Placenta Previa किंवा लो लाईंग प्लासेंटा हे मधल्या तीन महिन्यात ब्लिडिंगचं एक one of the most common reason आहे. मग ज्यांचा प्लासेंटा लो लाईंग किंवा Placenta Previa असतो, त्यांना आम्ही सांगतो की तुम्ही इंटरकोर्स टाळायचा असतो, स्ट्रेनिंग टाळायचं असतं, प्रवास शक्यतो टाळायचा असतो. म्हणजे या लोकांनी थोडंसं जपून राहिलं पाहिजे. जर ब्लिडिंग झालं Placenta Previaमध्ये तर ते बऱ्यापैकी हेवी असतं, म्हणून काळजी घेतलेली बरी. यापैकी बरेचसे प्लासेंटा हे विथ पिरियड शिफ्ट होतात, परंतु जर थ छत्तीस आठवड्यापर्यंत प्लासेंटा शिफ्ट नाही झाला तर मग मात्र तो शिफ्ट होण्याची शक्यता नसते. आणि Placenta Previa असेल आणि छत्तीस आठवड्याच्या सोनोग्राफीत जर प्लासेंटा खालीच दिसला तर मग मात्र अशा केसमध्ये नॉर्मल डिलिव्हरी ही शक्य नसते. त्या केसमध्ये सिझेरियन हे सेफ ऑप्शन आहे. तसंच या लोकांमध्ये ब्लिडिंगची, प्रेग्नन्सी असतानाही ब्लिडिंगची रिस्क असते, तसंच सिझेरियनमध्येही एक थोडा एक्स्ट्रा ब्लिडिंगची भीती असते. म्हणून अशा लोकांचं हिमोग्लोबिन आम्ही चांगलं ठेवण्याचा सल्ला देतो. म्हणून त्यांनी आयर्न सप्लिमेंट्स प्रॉपर घेतले पाहिजे, तुमचं हिमोग्लोबिन चांगल्या लेवलवर राहिलं पाहिजे. जे डॉक्टर तुम्हाला सांगतात की Placenta Previa आहे तर तुम्ही कम्प्लीट बेड रेस्ट नाही, पण at least strenuous physical activity avoid करायला हवी, इंटरकोर्स अवॉइड करायला हवा आणि खराब रस्त्याने प्रवास टाळायला हवा. ऑलरेडी तुम्हाला जर एक दोन वेळा ब्लिडिंग झालेलं आहे तर मग अशा वेळी कम्प्लीट बेड रेस्टचाही सल्ला दिला जातो.